नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार हा मोठा निर्णय मंजूर. अपडेट दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस. चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्या संपन्न होणार. मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत होणार हा निर्णय मंजूर. चला तर जाणून घ्या जाणून घेऊया सविस्तर माहिती या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. दोन दिवसात महागाई भत्ता वाढणार तर पगारात होणार इतकी वाढ. बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार अंतिम निर्णय. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरणाच्या मार्फत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने येत्या बुधवारी म्हणजेच उद्या बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महागाई भत्ता आणि महागाई सवलत यामध्ये वाढ करणार असल्याचे जाहीर केले. सरकारने या सरकारच्या या निर्णयाने एक पॉईंट दोन करोडहून अधिक कर्मचारी वर्गाला व पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. हे येत्या बुधवारी मंत्रिमंडळ बैठकीत होणार आहेत. त्यानंतर महागाई भत्ता एकूण किती टक्के वाढ होणार हे जाहीर करण्यात येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वर्षातून दोन वेळेस महागाई भत्ता वाढवला जातो. सरकारी कर्मचाऱ्यांचा हा महागाई भत्ता एक जानेवारी आणि एक जुलैला वाढवला जातो. यात सरकारने कोणत्याही दिवशी घोषणा केली तरी त्याची अंमलबजावणी मात्र आधीपासूनच एक जुलै व एक जानेवारी या दोन दिवसापासूनच केली जाते. केंद्र सरकारने या वेळेस दोन ते चार टक्क्याने महागाई वाढ करण्याची शक्यता आहे आणि अंदाजे तीन टक्के होणार आहेत. त्यामुळे तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात दोन ते चार टक्क्याने वाढ दिसून येईल. सहसा तीन टक्क्याने वाढ होईल. वाढत्या महागाई दरानुसार कर्मचाऱ्यांचा भत्ता दोन ते चार टक्के वाढ वाढवल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात त्रेपन्न टक्के दराने आता कर्मचाऱ्यांना मिळत आहे आणि त्यामुळे दोन ते चार टक्क्याने वाढ झाली तर सरासरी कर्मचाऱ्यांना मिळण्या सरासरी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ मिळण्याची शक्यता आहे आणि सहसा तीन टक्के ही मिळण्याची शक्यता आहे. आणि त्यांच्या शेवटचा निर्णय हा बुधवारी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला जाणार आहे. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार हे निश्चित आहे. याची अंमलबजावणी एक जानेवारी पासून लागू होणार आहे. याआधी महागाई भत्त्याची वाढ ही ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आली होती किंवा करण्यात आली होती, तेव्हा तीन टक्क्याने वाढ करण्यात आली होती. केंद्र सरकार दरवर्षी एक जानेवारी एक जुलै रोजी महागाई भत्त्यात सुधारणा करत असते. मात्र ही घोषणा मार्च आणि सप्टेंबरलाच केली जाते. दोन हजार सहा मध्ये केंद्र सरकारने महागाई भत्ताची गणना करण्यासाठी नवीन नियम आणि नवीन फॉर्म्युला लागू केला आहे. त्यामुळे त्या फॉर्म्युल्यानुसार यावेळेस योग्य वाढ आणि योग्य टक्क्याने सरासरी काढण्यात येऊन त्या आधारे मागणी कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार त्याचप्रमाणे विशेष म्हणजे ग्राहक किमतीच्या निर्देशांकावर ही महागाई वाढ भत्ता मिळणार आहेत. तसेच आठवा वेतन आयोग केंद्र सरकारने घोषित केल्यामुळे त्यातील लवकरच सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार होणार आहे. याची अंमलबजावणी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.